देव उठणी एकादशी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 11व्या दिवशी देव उठणी एकादशीचं व्रत आपण सर्वजण करत असतो. बघा, याच दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होत असतात. जसं की बघा, आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे योगनिद्रेत गेलेले होते, जे की 4 महिन्यानंतर देव उठणी एकादशीला, प्रबोधिनी एकादशीला ते योगनिद्रेतून जागे होतात. म्हणजे 4 महिन्याचा जो कालावधी आहे, जो की आपण चातुर्मास समाप्ती म्हणत असतो या दिवशी, म्हणजेच श्री हरी विष्णू या दिवशी योगनिद्रेतून जागे होत असतात, जे की 2 नोव्हेंबरला देव उठणी एकादशीचं व्रत आपण पालन करणार आहोत, एकादशी व्रत करणार आहोत. तर बघा, जसं की आपल्याला प्रत्येक एकादशी धरणं, बघा प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येत असतात, एक कृष्ण पक्षातील एकादशी आणि एक शुक्ल पक्षातील एकादशी. बघा, प्रत्येक जणालाच दोन म्हणजे जी एका महिन्यात 2 एकादशी येतात तर त्या धरणं शक्य होत नाही. पण जर तुम्ही आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशीचं जर व्रत करत असाल तर वर्षातील जे 24 एकादशी आपल्याला धरण्याचं पुण्यफळ ह्या फक्त 2 एकादशींना आपल्याला भेटत असतं. तर बघा, याच दिवशी आपल्याला देव उठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्याला या दिवशी म्हणजेच देव उठणी एकादशीला 2 नोव्हेंबरला वार रविवार आलेला आहे आणि याच दिवशी आपल्याला बघा चातुर्मास समाप्त होत आहे. भगवान श्री हरी विष्णूंच्या मोठ्या प्रमाणात आपल्याला सेवा करायची संधी भेटत असते. आणि याच दिवशी बघा, असं म्हटलं जातं की जो कोणी व्यक्ती वर्षातील ज्या काही एकादशी येत असतात, महिन्यातील ज्या काही एकादशी असतात, तर त्या धरणं ज्यांना शक्य होत नाही तर त्यांनी नक्कीच आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी नक्कीच धरली पाहिजे. कारण जे काही आपल्या आयुष्यात नकळत पापच घडलेले असतात, चूक झालेली असते आपल्याकडून, तर ते आपल्याला त्याचे दोष लागत नाहीत किंवा समस्त पापांपासून आपली मुक्तता होत असते. त्यामुळे ज्यांना खरंच शक्य असेल एकादशी नक्कीच धरली गेली पाहिजे. कारण ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच धरावी. ज्यांना प्रकृतीला झेपत नाही त्यांनी फक्त आणि फक्त भगवान श्री हरी विष्णूंचा नामजप करत किंवा अगदीच भजन कीर्तन करत किंवा अगदीच की त्यांची सेवा करत जरी तुम्ही दिवस घालवला तरी सुद्धा तुम्हाला तेवढंच पुण्यफळ भेटणार आहे. बघा, या दिवशी जर तुम्हाला संतान प्राप्तीची जर सेवा करायची असेल तर देव उठणी एकादशीपासून 40 दिवसाची ही सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. बघा, सेवा कोणत्या करायच्या आहेत संतती प्राप्तीसाठी तर त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अवेलेबल आहे. बघा, या दिवशी म्हणजेच या दिवसापासून देव उठणी एकादशीपासून 40 दिवस सलग आपल्याला भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा असतो. स्त्री सुक्त, पुरुष सुक्त म्हणत आपल्याला 40 दिवस अभिषेक करायचा असतो, जे की पती पत्नी मिळून हा अभिषेक केला तर अतिउत्तम, तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे त्या सेवेचं फळ भेटत असतं, संतान सुख भेटत असतं. ज्यांना खरंच इन डिटेल माहिती हवी असेल तर त्यांनी नक्की आपल्या चॅनेलवरती संतान प्राप्तीसाठी सेवा दिलेली आहे, नक्की तुम्ही चेकआउट करू शकता. तर बघा या दिवशी देव उठणी एकादशीच्या दिवशी आपल्याला सेवा काय काय करायच्या आहेत. तर बघा सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे, आपले नित्यकर्म उरकून आपल्याला जी काही बघा या दिवशी आपण देवपूजा करणार आहोत. आणि त्यानंतर बघा सकाळीच तुम्हाला जर तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती आपल्या प्रत्येकाच्याच घरात असते आणि त्याच्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर जर भगवान श्रीहरी विष्णूंची जर तुमच्याकडे मूर्ती असेल त्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता. किंवा अगदीच की बघा जरी तुमच्याकडं भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तरी तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवरतीही अभिषेक करू शकता. स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही श्रीसुक्त म्हणत अभिषेक करू शकता, पुरुष सुक्त म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा कोणी 16-16 वेळा म्हणत सुद्धा करतं, 16व्या वेळेस आपल्याला फलश्रुती म्हणायची असते किंवा अगदीच तुम्हाला टाईम नसेल तरीसुद्धा तुम्ही एकदा श्रीसुक्त एकदा पुरुष सुक्त म्हणत सुद्धा अभिषेक करायचा आहे. आणि शेवटी तुम्हाला फलश्रुती म्हणत असताना हात जोडून बसायचं आहे. हे करत असताना बघा जर तुमच्याकडं शुद्ध गाईचं तूप असेल तर त्याचा दिवासुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप प्रज्वलित करूनच आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूवरती किंवा अगदीच बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आणि बघा ही सेवा म्हणजेच अभिषेक वगैरे झाल्यानंतर आपल्याला अभिषेक हा सकाळीच करायचा आहे देवपूजा करत असताना, पण त्यानंतर ना आपल्याला या दिवशी सेवा करण्याला तेवढंच महत्त्व आहे. कारण ह्या सेवेने बघा आपण प्रत्येक जणच की प्रत्येक एकादशीला सेवा करणं शक्य होत नाही किंवा अगदीच काही जण तर अशा असतात की रोज त्यांची डेलीची सेवा भगवान विष्णूंची चालू असते, ज्यांची असेल चालू तर अतिउत्तम, पण जे फक्त एकादशीला सेवा करतात किंवा जे फक्त आणि फक्त कार्तिक एकादशी किंवा आषाढी एकादशीला सेवा करत असतात तर त्यांनी या दिवशी नक्कीच सेवा करायला हवी. खूप मोठा दिवस आहे, मोठी एकादशी आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी सेवा करायच्याच आहेत. तर सेवा कोणत्या करायच्या आहेत तर बघा या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम याचं एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली हे सुद्धा तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांना एक एक तुळशीपत्र अर्पण करत सुद्धा तुम्ही विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करू शकता. हे सुद्धा खूप प्रभावशाली सेवा सांगितली गेलेली आहे. त्यानंतर ना बघा तुम्ही या दिवशी स्त्री सुक्त पुरुष सुक्त सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर ना बघा पांडुरंगाचा भगवान विष्णूंचा जो मंत्र आहे जो की आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेला आहे तर तो सुद्धा तुम्ही नक्कीच पठण करू शकता. त्यानंतर न येतं की व्यंकटेश स्तोत्र, तर तिथं खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा आहे की बघा ते सुद्धा तुम्ही या दिवशी एक मंडलसुद्धा करू शकता किंवा एकदा सुद्धा तुम्ही पठण करू शकता ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार. आणि बघा ज्याला जसा टाईम भेटेल त्यानुसार तुम्हाला या दिवशी सेवा करायच्या आहेत, कारण हा दिवस खरंच खूप मोठा आहे भगवान विष्णूंना माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. त्यामुळे नक्कीच या दिवशी सेवा करायलाही विसरू नका. आणि बघा जर तुम्हाला एक दिवसीय व्यंकटेश स्तोत्राची जर सेवा करायची असेल तर ही खूप मोठी संधी आहे आपल्याला सेवा करण्याची. बघा रात्री शार्प 12 वाजता म्हणजेच रविवारी रात्री 12 वाजताच म्हणजेच सोमवारचा दिवस लागणार आहे आपल्याला. तर बघा म्हणजे रविवारी रात्री शार्प 12 वाजता आपल्याला सेवेला बसायचं आहे. तुम्ही अगदीच हातपाय धुवून सुद्धा सेवेला बसू शकता किंवा अगदीच कोणी कोणी आंघोळ करून सुद्धा सेवेला बसत असतं. मग तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची एक मंडलाची सेवा करायची आहे, जे की खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा ही सांगितली गेलेली आहे. बघा एक मंडल म्हणजे काय बऱ्याच जणांना माहिती नाही. एक मंडल म्हणजेच 21 वेळा तुम्हाला जेव्हा तुम्ही पठण करता तेव्हा व्यंकटेश स्तोत्राचं एक मंडल होत असतं, जे की अगदीच बघा तुम्हाला जर खरंच शक्य असेल तर व्यंकटेश स्तोत्र हे तुम्हाला संस्कृतमधलंच पठण करायचं आहे, जे की खूप सुंदर असं आहे आणि खूप छोटंसं आहे, प्रभावशाली आहे, वाचायला सुद्धा खूप छान वाटतं. ज्यांना संस्कृतमधलं येत नसेल काही कारणांमुळे शब्द हे होत असतील तर तुम्ही मराठीत सुद्धा दिलेलं आहे, मराठी प्राकृतमध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे, जे की बघा तेही खूप सुंदर आहे. फक्त की जे संस्कृतमधलं आहे तर ते अगदी छोटंसं आहे आणि जे मराठी प्राकृतमधलं आहे तर ते खूप मोठं आहे. ज्यांना जसं जमेल त्या पद्धतीनं तुम्ही एक दिवशी व्यंकटेश स्तोत्राची सुद्धा एक मंडलाची सेवा नक्कीच करू शकता. कारण बघा कोणी 3 दिवसाची सेवा करतं, ही कोणी 21 दिवसाची सेवा करतं किंवा अगदीच 41 दिवसाची सुद्धा कोणी सेवा करतं. ज्यांना खरंच शक्य असेल त्यांनी देव उठणी एकादशीपासून ह्या सेवेला सुद्धा तुम्ही रात्री शार्प 12 वाजता ही सेवा रोज आपल्याला करायची असते. आणि ज्यांना एक दिवसीय करायची आहे त्यांनी एक दिवसीय सुद्धा ही सेवा करायची आहे. बघा आपल्याला असं म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी देवउठणी एकादशीच्या दिवशी बघा भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होत असतात, म्हणजे चातुर्मास 4 महिन्याचा जो कालावधी असतो तर तो या दिवशी संपत असतो आणि भगवान श्रीहरी विष्णू पुन्हा एकदा जगाचं पालन करता, ज्यांना आपण म्हटलं गेलेलं आहे भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेतून उठून पुन्हा एकदा ते जगाचा पालन पोषण करण्याचं काम पुन्हा एकदा ते हाती घेतात, म्हणजेच की देव उठणी एकादशीपासून. आणि याच दिवसापासून असं म्हणतो आपण की बघा हे चातुर्मासात कोणतंही शुभ काम म्हणजेच करू नये, कारण जगाचे पालन करते भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेत गेलेले आहेत. तर असं म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा ते योगनिद्रेतून जागे होतात तर तेव्हाच तिथून पुढे आपण सर्व काही बघा कोणाला लग्न करायचं असेल तर तिथून पुढच्या आपण तारखासुद्धा बघत असतो. तिथून पुढच्याच तारखा म्हणजेच बघा असं म्हटलं जातं की तुळशीचं लग्न झालं की बाकीचे सर्वच जण तारखा बघायला लागतात लग्नासाठीच्या, तर त्या ह्याच दिवसापासून. तर बघा याच दिवशी आपल्याला म्हणजेच की देव उठणी एकादशीला ह्या सर्व काही सेवासुद्धा करायच्या आहेत आणि भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा अगदीच बाळकृष्णांना सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. ह्या सेवा आपल्याला न चुकता करायच्या आहेत, कारण ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मीलाही बोलवावं लागत नाही. त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो किंवा घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. आणि बघा या दिवशी म्हणजेच देवउठणी एकादशीच्या दिवशी 2 नोव्हेंबरला रविवारी संध्याकाळी आपल्याला म्हणजेच तिन्ही सांजेचा वेळ म्हणजेच लक्ष्मी येण्याच्या टायमिंगमध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे, जे की घरात सकारात्मक वातावरण राहण्यासाठी किंवा घरात सकारात्मकता पॉझिटिव्हिटी येण्यासाठी आणि घरातील वातावरण प्रसन्न होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरातील जी काही व्यक्ती आहेत त्यांच्यात सुख समाधान नांदण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो, जे की बघा संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती दोन्ही बाजूंनी आपल्याला तुपाच्या शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही दोन्ही बाजूंनीही लावू शकता, म्हणजेच उंबरठ्याच्या डाव्या बाजूला सुद्धा आणि उजव्या बाजूला सुद्धा तुम्हाला दोन्ही बाजूला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. याने आपल्या घरात किंवा आपल्या घरातील व्यक्तींमध्ये पॉझिटिव्हिटी येते, मन शांत राहतं आणि त्याहीपेक्षा घरातील वातावरण प्रसन्न राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे हा उपायसुद्धा आपल्याला या दिवशी नक्कीच करायचा आहे. आणि बघा दुसरा उपाय म्हणजे की तुम्हाला देव उठणी एकादशीच्याच दिवशी अगदीच तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. जर प्रदोष काळामध्ये जर हा उपाय केला तर अतिउत्तम. तर बघा तुमच्याही जवळपास कुठे जर पिंपळ वृक्ष असेल तर तिथं आपल्याला जायचं आहे आणि पिंपळ वृक्षाच्या खाली एक अगदीच तुम्ही तिळाचा म्हणजे बघा कणकेचा दिवासुद्धा बनवून नेऊ शकता किंवा अगदीच की साधी पंती जरी नेली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. त्याच्यात तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल आपल्याला घेऊन जायचं आहे आणि त्यामध्ये बघा 2 वातीची मिळून एक वात करायची आहे आणि आपल्याला तिथं पिंपळ वृक्षाच्या खाली एक दीप प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर पिंपळ वृक्षाला सुद्धा एक 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला बघा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सुद्धा नामजप करत आपल्याला म्हणजे 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर ह्याने काय होतं की बघा, तुमच्याही आयुष्यात खूप मोठ्या प्रमाणात कर्ज झालेलं आहे, तर कर्जमुक्त होण्याचे मार्ग मिळतात आपल्याला, कर्ज कमी व्हायला लागतं, आर्थिक लाभसुद्धा आपल्या आयुष्यात व्हायला लागतात. त्यासाठी हा दुसरा उपाय मी तुम्हाला सांगितला आहे, तर तो सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच या दिवशी देवउठणी एकादशीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये नक्कीच करायला हवा. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.